दहिवडीत साकारणार सर्व सोयीयुक्त धर्मवीर कुस्ती संकुल. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते डबरमळ्यात भूमिपूजन संपन्न. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव आणि तालुकाध्यक्ष समीर जाधव यांचे या संकुलाच्या उभारणीत मोठं योगदान. दहिवडीच्या डबरमळ्यात धर्मवीर कुस्ती संकुलाचं भूमिपूजन शनिवारी सकाळी मोठ्या उत्साहात पार पडलं. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास विभागातून वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत यासाठी 25 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. शिवसेनेचे सातारा जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव, जिल्हा सहसंपर्क प्रमुख एकनाथ ओंबळे, महाराष्ट्र केसरी पैलवान धनाजी फडतरे यांच्या हस्ते या कुस्ती संकुलाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी शिवसेना माण तालुकाध्यक्ष समीर बापू जाधव, नगराध्यक्षा नीलम जाधव, दहिवडी नगरपंचायतीचे आरोग्य सभापती महेश जाधव, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख बाळासाहेब सावंत, माजी नगराध्यक्ष दिलीप जाधव, मिलिंद जगदाळे, सुभाष नरळे, ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे, विजयसाहेब जाधव, पैलवान विकास गुंडगे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान संतोष दोरवड, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सनी खरात यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, नामवंत पैलवान तसेच दहिवडी पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला उपस्थितांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अभिवादन केलं. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या स्मृतींना देखील यावेळी वंदन करण्यात आलं. शिवसेनेचे माण तालुका अध्यक्ष समीर बापू जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून आणि जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांच्या सहकार्यातून उपलब्ध झालेल्या निधीतून उभारण्यात येत असलेल्या या कुस्ती संकुलासाठी उपस्थितांनी शुभेच्छा दिल्यात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या कुस्ती संकुलाच्या माध्यमातून अनेक नामवंत मल्ल घडतील. या माध्यमातून या भागाचा, जिल्ह्याचा, राज्याचा आणि देशाचा नावलौकिक जगभर पोहोचेल, असा विश्वास जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांनी व्यक्त केला. माणदेशी आवाजसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, दहिवडी. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.